माणुसकीची ऊब उपक्रम प्रतिनिधी संजय कोळी यांनी दिलेल्या माहितीनुसार कोळी युवा मंचतर्फे कोरोनाच्या भयावह परिस्थितीत लोणखेडा परिसरात पोटाची खळगी भरण्यासाठी आलेले ऊसतोड कामगार कडाक्याच्या थंडीची पर्वा न करता आपापल्या लहान मुला बाळांसह ऊसतोड करण्यासाठी शेतीमध्ये पाल मांडून गुजराण करणाऱ्या मजुरांच्या कुटुंबांना मायेची ऊब मिळावी यासाठी ऊसतोड कामगारांना 50 चादर व ब्लँकेट वाटप करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संजय दगडू कोळी सामाजिक कार्यकर्ते, प्रमुख पाहुणे ईश्वर वारुळे सामाजिक कार्यकर्ते, विनोद ठाकरे भाजपा आदिवासी मोर्चा जिल्हा चिटणीस, कृष्णकुमार साळी भाजपा युवा मोर्चा प्रकाश मंडळ उपाध्यक्ष, परमेश्वर जाधव सर व नितीन कोळी टोकरे कोळी युवा मंच संस्थापक हे उपस्थित होते. वरील मान्यवरांच्या हस्ते चादर व ब्लँकेट वाटप करण्यात आलं. तसेच कार्यक्रमाला प्रवीण महाजन कोठलीकर युवक मित्र परिवार संस्थापक यांचं सहकार्य लाभलं.